झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील नेत्रा म्हणजेच अभिनेत्री तितीक्षा तावडे व अभिनेता सिद्धार्थ बोडके लग्नबंधनात अडकण्यास सज्ज झाले आहेत. अखेर आज ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. त्यांच्या लग्नासाठी कलाकार मंडळीही सज्ज झाले असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्री aishwarya narkar यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. aishwarya narkar या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत तितीक्षासह मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहेत. ऐश्वर्या त्यांच्या सहकलाकाराच्या लग्नाला निघालेल्या पाहायला मिळत आहेत. खूप मोठा दिवस असं कॅप्शन देत त्यांनी लग्नाला जातानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांच्यासह सुरुची अडारकर, एकता डांगरही पाहायला मिळते. ऐश्वर्या, सुरुची व एकता यांचा धम्माल डान्स करतानाचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरून शेअर केला आहे. तितीक्षा व सिद्धार्थच्या लग्नासाठी कलाकार मंडळींसह त्यांचे चाहतेही उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.